बेसिकली पोळी आणि भाकरीमध्ये काय फरक असतो हे जाणून घेऊयात आणि मग मधुमेहींसाठी काय उत्तम ह्याचा शोध घेऊयात. तर पहिला फरक पोळी आणि भाकरीतला हा की पोळीमध्ये तेलाचं प्रमाण भाकरीपेक्षा जास्त असतं. दुसरा फरक हा की पोळी आणि भाकरीचं जर का तुम्ही थिकनेस बघितलात किंवा जाडी बघितलीत तर भाकरी ही नक्कीच जाड असते आणि पोळी पातळ असते. त्यामुळे तुम्ही एक पोळी आणि एक भाकरी याची जर का तुलना केली तर भाकरीमधून जास्त प्रमाणात धान्य पोटात जातं. त्याचबरोबर तिसरा फरक म्हणजे अनेक जण पोळी करताना त्याच्यामध्ये मीठ घालतात कणकेमध्ये, भाकरी करताना आपण ह्याच्यामध्ये मीठ घालत नाही. तर ही कंपॅरिझन जेव्हा तुम्ही लक्षात घ्याल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की तसं पोळी आणि भाकरीमध्ये शुगरच्या दृष्टीने बघायला गेलं तर पोळी खाऊनच तुमची शुगर त्यातल्या त्यात कमी वाढणार आहे. भाकरी तुम्ही जर का प्लेन ज्वारीची खाल्ली, प्लेन बाजरीची खाल्ली किंवा प्लेन नाचणीची खाल्ली तर तुमची शुगर नक्कीच पोळीपेक्षा जास्त वाढणार आहे. एक पोळी आणि एक भाकरी याची आपण तुलना बघतो.